नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण दिनांक 17 जून रोजी झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आले 10 मोठे महत्त्वपूर्ण कॅबिनेट निर्णय याविषयी सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि ही माहिती आपल्या मित्रपरिवारांना शेअर करायला विसरू नका. दिनांक 17 जून रोजी राज्याचे माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत 10 मोठे महत्त्वपूर्ण कॅबिनेट निर्णय घेण्यात आले आहेत. महाॲग्री एआय धोरणास मंजुरी. राज्याच्या कृषी कृत्रिम बुद्धिमत्ता महाॲग्री एआय धोरण 2025 ते 2029ला दिनांक 17 जून रोजीच्या मंत्रिमंडळ बैठकीत मंजुरी देण्यात आली आहे. याकरिता पहिल्या 3 वर्षाकरिता 500 कोटी रुपयाचा निधी उपलब्ध करून देण्यास मंजुरी देण्यात आलेली आहे. प्रत्येक गावामध्ये हवामान केंद्राची उभारणी. केंद्र सरकारच्या WIDNTS प्रकल्प अंतर्गत राज्यातील प्रत्येक गावामध्ये स्वयंचलित हवामान केंद्राची उभारणी करण्यास मंजुरी देण्यात आलेली आहे. कारावास भोगलेल्यांच्या मानधनात वाढ. सन 1975 ते 1977 या कालावधीमधील आणीबाणीच्या काळात लढा देणाऱ्या कारावासांच्या मानधनात दुप्पट वाढ करण्यास मंजुरी देण्यात आलेली आहे. त्यांच्या मृत्यू पश्चात त्यांच्या जोडीदारालाही मानधन मिळणार आहे. आदिवासी औद्योगिक क्लस्टरकरिता जमीन. ट्रायबल इंडस्ट्रियल क्लस्टरकरिता राज्य औद्योगिक विकास महामंडळास नाशिक येथील जाम बुटके दिंडोरी येथे 29 हेक्टर 52 आर जमीन देण्यास मंजुरी देण्यात आलेली आहे. मेयर्स रायगड पेन ग्रोथ सेंटरला मुद्रांक शुल्कमध्ये सवलत. मुंबई येथील विधी विद्यापीठास जमीन हस्तांतरण करिता मुद्रांक शुल्क माफ करण्याचा निर्णय. धारावी पुनर्विकास प्रकल्प विशेष हेतू कंपनीकरिता भाडेपट्टा करार मुद्रांक शुल्कमध्ये सवलत. मुंबई मेट्रो मार्ग 2 व 7 प्रकल्पकरिता वित्तीय संस्थांमार्फत कर्ज घेण्यास मुदतवाढ. विरार अलिबाग वाहतूक मार्गिका प्रकल्पकरिता BUT धोरणास मंजुरी. व्यावसायिक अभ्यासक्रम करिता अनिवासी भारतीयांचे मुले पाल्यांना प्रवेश मिळणार. चला तर पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. धन्यवाद.